राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता पक्का ऊन होत आहे, थंडी थोडी कमी पडली आणि बसलोय घरामध्ये थोडा निवांत. थोडी आता शेतातली कामं कमी आहेत ना जरा, जामच ऊन होत आहे ना.
लय ऊन आणि आता बाहेर काही काम नाही.
रामदास येणार का जेवायला घरी?
रामदासला अजून आहे टाइम आहे, पार 1:30 वाजता येतोय ना.
मित्रांनो, रामदास गावातच शाळेत जातोय ना, त्याच्यामुळे ते जवळ आहे, मग त्याच्यामुळे ते येत जेवायला दुपारची घरी. ते काय आमच्या इकडे यायला फक्त एक 10 मिनटं लागत होती, 10 मिनटं जायला, 10 मिनटं यायला. हां, आता उन्हाळी लय होत आहे. आळूची भाजी बरेच दिवस झाले भेटली नाही ना.
आता ती पावसाळ्यात खाली तशी कुठं.
आळूची भाजी भेटेल का आपल्याला कुठं?
पाय पाहिजे कुठेतरी, आता लावेल राहते कोणाची बी. मी ते शेळीकडे गेलते त्या इकडे फिरत फिरत, ते समोर झाप नाही का दिसताय?
हां.
तर तिथं मी भाजी पहिली होती शेळी चारता चारता, बरीच भाजी.
कुठे?
त्या समोर झाप दिसताय नाही का?
हां.
तिथं तिने लावले, मग त्या उन्हाळ्यातही तिथं राहते.
माहिती नाही नजर पडली, कुठे आहे ती?
ती पाठीमागे ना, मग तुम्ही पाठीमाग कायला गेले ती?
पाणी घालतात का काय?
हा.
मग यायचं का आणायला?
मग गेलो असं आता काय.
कामही नाही काय?
कामही नाही काय, ऊन झालाय, मग गडीभर बसून भाजी घेऊन येऊ.
चल मग येऊ जाऊन.
हा, परत शेळी सोडायला लागेल ना.
शेळी सोडायला लागणार, आधी ते झोपायचा टाईम होईल ना. तर दोस्तानो, समोरचा झाप आहे ना, तिथं रामदाची आहे ना, एक दिवस शेळी चारता चारता भाजी पहिले लावायला. मग जाऊ आपण आता, आम्ही चालू तिथं भाजी आणायला. आणि मग आज जर आपल्याला भाजी भेटली तर मग काय करायचं?
पातवड करू ना.
पातोड म्हणजे त्या वड्या?
हा, पातवड करू, म्हणजे शिजले हो आपण डबल बेसन पिठात तळून घेऊ.
बरं बरं बरं, चालेल चालेल. चल मग, टायर घातला ना डोक्यावर?
हा, मग ऊन लागत आहे.
आधी त्याला टोपी घातली का?
घातली ती, पण तो टोपी काढून टाकली तिला.
हा मित्रांनो, आधी त्याला टोपी घातली पहा, ऊन लय आहे ना, त्या काढून टाकले ते पहा.
टोपी घाल बाबू.
दोस्तांनो, आज आळूवडीची भाजी आणून मस्तपैकी आपण आपल्या गावरान पद्धतीनं पातोड म्हणतात ती, त्याच्या वड्या नाही का बेसन पिठामध्ये मस्त तळून करणार आहेत आपण. चला आता आम्ही निघालोय भाजी आणाय त्या समोरच्या वस्तीवर.
टाटा कर दादाला. चला.
पक्का ऊन हे पहा मित्रांनो, बाहेर त्या समोर झाप दिसतंय ना, तिकडे जायचे आपल्या त्या.
दरवाजाला.
आधी हा लाईट कंचा हाच लाव का पडायचा ना पुन्हा? बरं बरं, चालेल. दरवाजा लावून जायला लागेल मित्रांनो. शेळी बांधले इथं वर सीताफळाला तो जंबार आलाय ना.
भरपूर बार आलाय, पण आता बास म्हणतो.
मित्रांनो, हे पहा, जांबार आलाय आंबेले. हे आम्ही पाच सहा आंबेत ना आमचं जांबार आलाय, पण आता बाजच नाही, काय माहिती. वातावरण कधी स्वच्छ तर कधी ढगाळ होत आहे ना. ह्या ढगाळनाचाच बार जात आहे ना.
बार जळून गेला का मग काय उपयोग नाही. गेल्या वर्षी आलो होते रे चार पाच.
पाहू आता येतात का नाही, फवारले होईल, पण मग आता फवार आहे कुठं?
इकडे गेली नाही आला का माझी?
येईल नाही आला अजून. हे एक एक या सुरू झाले काय. मित्रांनो, हे आमचं आंबेत लावेल आहेत ना आम्ही, मग तिने पक्का आता बाहेर आलाय, काय नाही आला अजून, काय सगळी येईल. उंदराने मकार बांधा नाही होती उकीर काढत हे.
हो, मस्त झालाय ना मग.
याचा खोड चांगला झालाय.
पाणी नाही भरपूर दिलं नाही तर भरपूर झालं.
पाणी नाही आंबेली मित्रांनो, मग तरी पण मग मजबूत खोडा झाला ते. हे बारीक बारीक.
आंबा लागलाय पाहिजे बारीकसा.
आंबा लागलाय.
छोटासा.
बरं.
पर आतमध्ये.
हा.
हो.
मित्रांनो, एक बारीक आंबा लागलाय पा, एकदम बारीक आहे पा इथं. म्हणजे असंच जरी आपल्याला 10 भेटलं तरी बास होईल, आहे का नाही पोरली खायला?
हा मग आणि हे लावायला आंबे ते लय भारी खायला असं लागलं काय खायला नाही ना.
चला मित्रांनो, आता भाजी भेटते का नाही, कोण नेले का काय झाली. विहिरीतला पाणी पार आता खराब झाला. पाणी भरपूर आहे अजून, आहे ना?
पाणी पण भरपूर आहे, पण मग त्या काय उपयोगाचं नाही इकडं.
मित्रांनो, झाडेले आम्ही घालतोय नाही काहीतरी कामाला, त्या जनावरांच्या प्यायच्या लायकीचं नाही ना. आता आहे ना ह्या वस्तीजवळ आलोय. आता ह्या रानातल्या वस्तीला आमच्याकडे झाप म्हणतात. याच्या पाठीमागं ती भाजी आहे. पाहू बरं भाजी आहे का नाही. ते माणसं असतील घरामध्ये. रामदाच्या आईन आदित्य गेलाय आतमध्ये. या वस्ती पडून घेवडं काही कारल्याचं येल होतं, पूर्ण वाळून गेलं ते. कारण आता पाणी नाही मित्रांनो आणि मग ऊनही भरपूर होत आहे ना, त्याच्यामुळं पाणी येत आहे पण पियापुरता. घेतला का?
इळा घेतलाय.
चला, आता इळा घेतलाय आणि जातो या जापा मागं. इकडं कोण नव्हतं ना आला भाजी काढाय? भाजी काढाय नाही कोणी आला. तर आता इकडं झापा मागं जाऊन आम्ही आता ती भाजी काढतो. आता किती भाजी पहिलीच नाही, पण मग पाहू आता, नाही का. तो कधी पहिली होती? परवा दिवशी पहिली होती का? मग नसेल कोण नेली. गौऱ्या बिवऱ्या अशा आमच्या गावात माणसांच्या राहतात मित्रांनो रचल ह्या आपल्या गावठी गायच्या म्हशीच्या शेणाच्या. इकडं काही गौऱ्या घातल्या, वाळा घातल्या त्या पाय इकडं. तर रामदास आहे गेले त्या झापाच्या लवा मागं.
आहे मग बरीच लय.
आहे ना, बरीच लय का?
हा.
मित्रांनो, बरीच लय भाजी आहे पा, पक्की भाजी आहे. ह्या पाणी घालतात ना आणि हे कंद राहतं ते खाली, मग ते कंद मरते नाही पाणी घातलं ना, ते तसंच पुन्हा म्हणजे उतरून येतं ती. आणि ह्या अशी भाजी खुडून घेतली का मग ती पुन्हा फुटत आहे ना.
बरं आहे म्हणजे कवाय बी आला द्या ना काही असं.
लय दिसाना भेटते बा. घे कवळी कवळी जरा.
हा, कवळीचे सारखे मग इडच आहे, मग कोणी येत असं.
आज मस्त काम झालं का भाजीचा.
हा.
पाहून ठेवलं होती मित्रांनो ही.
तुम्हाला देणार होता.
मला द्या ना आता बी.
मग ध्यानात आलं.
हां, पाहून ठेवलं होतं ना मग त्याच्यामुळं. पक्की भाजी आहे मित्रांनो, कोणाला लागत असेल तर या नाही याला मग. <laughs> तू खुट ना चोर ही काढून घ्यायला ते ना.
हा, ये नाही तशी नाही ना तुटत.
ही गावठी नाही आहे ना?
गावठी नाही ही, लय तर लय 10-15 मिनिटात मस्त शिजते.
हां, मस्त शिजते अशी. इथं मस्त मित्रांनो आज पातोड बनवणार होतं आपण.
त्या देठांची सुद्धा मस्त भाजी होती.
ह्या देठांची ना?
हा.
घ्या आपल्या मतलबापुरता मग राहू दे, कोणाला नाही का?
हा, कसं पाच सहा पातोड झालं पाहिजे.
मित्रांनो मस्त भाजी भेटली आता आणि मस्त आज आपण बेसन पिठाची भाजी करणार आहे. ती बरीच लय दिवस झाला केली होती. आणि ह्या तुळस आहे पहा मित्रांनो, ही तुळस या झापाच्या मागं बरीच मोठी आहे. आणि आजूबाजूचा परिसर झाडाली पाहणं सुद्धा नाही राहिली, जाम ऊन होत आहे मित्रांनो. तर बस होईल काय पाहिजे म्हणा, किती लागत ती कवडी कवडीच पानं घ्यायला लागत ती.
हा, बरं.
आणि ह्या झापाच्या मागून इकून काही जांभळी झाड आहे ती आणि पपईचं झाड एक पहा. मस्तपैकी आपलं काम झालं आहे. आता लगेच आपण जाऊन हे कशी बनवतो ना ते पण दाखवणारच मित्रांनो आपल्याला आम्ही.
तर आपल्याला ही एवढी भाजी भेटली आणि आता आपण घरी आलो घेऊन. तर ती आता आपल्याला पातोड करायची आहे ती, त्यासाठी मी स्वच्छ मस्तपैकी पानं धुवून अशी निथळा ठेवली होती. तशी याच्यावर लय पाणी साचत नाही म्हणा. तर त्याच्यासाठी आता आपल्याला हा पोळपाट घेतला आहे. हा लय जुना पोळपाट आहे, लय मोठा. आता एकाच भेटत तर छोटे छोटे राहते ते. आणि आता आपल्याला पातोडासाठी काय साहित्य घ्यायचे ना ते मी सांगते. तर याच्यात मी लसूण कांदे सोलून घेतले, दोन चार पाच पाकळ्या ती. आणि त्याच्यात थोडासा जिरा टाकायचा. हिरव्या मिरच्या असल्या तरी चालत आहेत, पण मग आपल्याकडे हिरव्या मिरच्या नाही येते. आणि आपण आहे ना असं बारीक ठेसून घ्यायचा, असं एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची त्याची. तर आपली मस्तपैकी लसूण आणि जिऱ्याची पेस्ट तयार झाली. आता मी या वाटीत काढून घेते. अशी बारीक करून घ्यायची. मिक्सरला करून घेतली चालेल, पण मग ती थोडी लागत आहे ना लई, त्याच्यामुळं मग मी ठेसूनच घेतली. आपल्या काय मिक्सर नाही म्हणा तसं. आणि आता आपल्याला याच्यात लहान मीठ टाकायची थोडंसं, चवीनुसार आपल्याला जसं लागेल तसं.
एवढा मीठ घेतलं ना. आणि हिरव्या मिरच्या नाही, त्याच्यामुळं मी आज मिरची पावडरच वापरणार आहे, आपली घरचीच मिरची. ही 2 चमचे घेते आणि हळद आहे. एवढं साहित्य घेतलं. आता याला काही लई साहित्य नाही लागत. मग आपण या थोडंसं पाणी टाकून हलवून मग बेसन पीठ टाकणार आहे त्याच्यात. म्हणजे हा मीठही मस्त हिरात आहे. आणि आता ह्या बेसन पीठ कालवणार आहे. ह्या बेसन पीठ कालवायचं असलं ना, लय पातळ नाही असं करायचं, घटच लागत आहे त्याला, म्हणजे पानांनी लावता येत आहे. त्या असा बेसन पीठ कालवायचा. तर मिरची पावडर, हळद, लसूण, परत जिरा आणि मीठ एवढा आपण कालवून घेतला आहे. तर चला आता आपलं हे पीठ कालवून झालं आहे. आता आपण लगेच पातळ करायला सुरुवात करायची. तर पान आहे मोठाली ती तर अशी ठेवायची आणि मग असा पीठ लावून घ्यायचा. लई नाही दाट लावायचा, आपलं पातळ पातळ मिडियममध्ये लावायचं. असं सगळी कून लावून घ्यायचं, म्हणजे मग पूर्ण भाजीला चव येते. तर ह्या पानाला पूर्ण पीठ लावून झाला आहे, पूर्ण कडा मेराशी लावून घ्यायचा असा. आणि मग याच्यावर दुसरा पान ठेवायचा, लय मागं नाही ठेवायचा, असा पुढं थोडा सरकावून ठेवायचा. म्हणजे मग आणि त्या पिठाला बरोबर खालचा पान, खालच्या पानाला वरचा पीठ या पान चिटकून जात आहे. तर ह्या काय आपल्या बहिणीला काय सांगायची गरज नाही, पण मग आपल्या पद्धतीनं आम्ही करतोय. याला असंच पीठ लावून घ्यायचा, सगळं लावायचं, अशीच सगळं पातोडा असंच करायचं. परत याच्यावर आपण आहे ना असं मध्ये एक पान टाकणार आहे, असा मधोमध एक टाकायचा, म्हणजे मग मस्त पातोड होतोय. तर हा आपला 3 पानांचा पातोड आहे. तर आपली अशी मोठाली पानं राहतात कधी कधी, मग त्या दोन्ही पानांचा केला तरी बराच मोठा पातोड होतोय. तर चला हे ना आपण आता ही एक साईड मोडून घ्यायची अशी, आणि त्याला परत पीठ लावून घ्यायचं असं. म्हणजे मग इकडून जे आपण पान मुडपणार आहे ना ते चिटकून राहत आहे. मग असा डबल अर्धा या मुडपायचा, त्याला पीठ लावून घ्यायचा असं.
आणि मित्रांनो खरंच हे पातोड थोडंसं असं उमून घेतलं ना आणि ते उतळलं ना, एकच नंबर लागणार, एकदम भारी लागत मित्रांनो. आता हे आम्ही कायमच खातोय, पण आता बरेच दिवस झालं भेटलंच नाही, आज भेटले आपल्याला. आता चालेल हे पातोड करायचं काम.
हे पहा, आता एक पातोड झाला आहे. या प्रत्येक पातोड अशाच पद्धतीनं हे करायचं. ते चाळणीत ठेवू.
तर हे आपली चाळण आहे, याच्यात आपण हे सगळं पातवड वळून आणि ठेवणार आहे आणि मग या आंदणावर आपल्याला शिजवायची ती.
ते पहा, आता ते तीन पानांचा केला. ही तीच कृती अशाच पद्धतीची ह्या कृती करून आता हे किती पातोड बनवाय किती म्हणते साधारण?
लय त्याला चार एक कट होतील.
हां, 4-5 किंवा तीनही होतील मित्रांनो. पाहू आता किती होतात. अशाच पद्धतीने हे पातोड आता करणार आहेत आपण. हे पहा, तीन झालं ती आणि अजून बनवायचं काम चालू आहे. आणि अजून आपल्याकडं पानं शिल्लक आहेत, म्हणजे अजून 2-3 होतीलच, एकूण 5-6 होतीलच. आणि हे असंच आपण उमवून आणि मग ते मस्त तेलामध्ये आपण गरम करणार आहेत. याच्या अशा वड्या करून, चक्क्या करून. नंतर आपण बेसन पीठ नाही वापरलं तरी चालेल, कारण आता बेसन पीठ आपण वापरलं आहेच. चला, आता बनवायचं काम चालायचं अजून. आता 3 झालं, तर अजून किती होतं ते 1-2 होतीलच, 1-2 होतीलच ना.
हा, आणि हे तसंही गरम करत येते. बेसन पिठात आपण भज्यांसारखं जरी चकल्या करून तळल्या ना ते लय भारी लागत आहे ती.
तर आता हा वेगळ्या पद्धतीनं करतो थोडासा. 5 वाजता ना आता हे पूर्ण झालं, जवळजवळ 5 झालं आणि आपला एक पान उरला, बेसन पीठ पण संपला. चला असो, आता हे 5 तर तयार झालं. आता हे काय उमत घालायचे का?
हा, उमाय घालू ना.
आता हे उमत कसं घालतात ना, आता आमच्या गावाकडल्या भगिनी नाही सांगायला लागणार आणि आमच्या गृहिणीला सांगायची गरज नाही, पण चला आज आमच्या पद्धतीनं बनवतो आम्ही, कशी बनवतो हे चालाय. आता हे उमत घालायचे.
तर आपलं हे एवढं 5 पातोड तयार आहे ती. तर आता हे पातोड आपल्याला उमाय घालायची ती. तर आपली आता चुले पेटून घेतले मी, हे टूप घेतलंय उमाय घालाय. तर याच्यात आहे ना आपण एक तांब्याभर पाणी ओतणार आहे. आणि मग ह्या चुलीवर ठेवलं का ही चाळ नाही ना, म्हणजे हे आपल्या पुरण वाटायला सुद्धा चांगली आहे आणि असं पातोड शिजवायला सुद्धा भारी आहे. मग याच्यावर ठेवले का मग याच्यावरून झाकण ठेवायचं, म्हणजे मग ते वाफेना बरोबर उमत ती. आपले असं आसट नाही होत, एकदम कोरडं कोरडं मस्त होतं ते. चला मी आता त्याच्यावर झाकण ठेवून देते.
तर आता हे पातोड या चुलीवर ठेवलं या चाळणीमध्ये आणि खाली ज्या टोपात पाणी ठेवलं आहे त्याची वाफ आहे ना ते वर एकदम उमणार, म्हणजे शिजून जाणार. तर आता हे एक 15-20 मिनटं आपल्याला झाकून ठेवायला लागेल आणि 15 ते 20 मिनटात आपली भाजी तयार होईल. तर चला आता थोडं वेळ हे मस्तपैकी झाकून ठेवू आणि हे शिजलं उमलं का मगच आपण याची मस्त ते चक्क्या करून तेलात तळणार आहेत, अशी गरम करणार ते हो. चला 15-20 मिनटं आता मस्त झाकून ठेवू.
तर आपली भाजी 10-15 मिनटं जरा शिजत घातली होती. बरं शिजले का नाही आपण उचकून पाहू, नाही तर अजून 5-10 मिनटं ठेवायला. तर मस्तपैकी शिजले, हे मस्त शिजले. आता हे आपण आहे ना उतरून ठेवू आणि मग तवे आहे ना का अशा चकल्या करून आणि मग तेलात गरम करून घेऊ मस्त कडक कडक.
शिजले है ना?
हा शिजले, ही मस्तपैकी शिजले.
चालेल. तर मित्रांनो आता ही उतरून ठेवायची आपल्याला. त्या 5 वाजता आपली भाजी आता शिजली होती, ती पण आपण दाखवली. आता हे पातोड जे आपण सांगितल्याप्रमाणे आपले तळून घ्यायच्यात का नाही, मग हे असं सुरीना बारीक बारीकच्या चक्क्या करून घ्यायच्या पाय अशा. आणि मग ते आता आपल्याला तयो तळायची आहे मस्तपैकी संध्याकाळच्या जेवणासाठी तोंडी लावायला. 3 ते 3:30 वाजेपर्यंत आपली भाजी ही शिजली होती, थोडीशी थंड होऊन दिली. आणि आता संध्याकाळच्या वेळेस आपल्याला जेवणासाठी मस्त आता याच्या बारीक बारीक ह्या पाय अशा चक्क्या करल्या ते. आणि मग ह्या आपल्याला मस्तपैकी त्या तयो तळून घ्यायच्या तिकडं आपल्या चुलीवर. तयो तेल टाकायचे, एकदम थोडा तेल लागत आहे मित्रांनो. कढईमध्ये तळला ना भज्यांसारख्या तर मग ते जळू शकतात ना. मग तयो आपला थोडासा तेल असा पसरवून घ्यायचा आणि आता एक एक असा तळून घ्यायचा. हे बा तेल ताप तर आपला तेल काही तवा तापेल होता म्हणजे लगेच तापत आहे बा. मस्तपैकी या चक्की आपल्या दोन साईड बुजून घ्यायच्या आणि तोंडी लावा, एकदमच भारी होतील या. पा एकदम खरपूस अशा बुजून घ्यायच्या. ते खाली तेल थोडासा टाकला का उलट्या पालट्या करून घ्यायच्या, एकदम चविष्ट लागतात. तुम्ही पण करून पहा, जास्त तेल पण लागणार नाही, जास्त तेलाची काही गरज नाही. आणि तसे या बेसन पिठात बुडूनही तळतात त्याच्यात भज्यांसारख्या, पण आपण सुरुवातीला बेसन पिठातच या पातोड करेलेत ना. हा बा मस्त फ्राय होणार आहे आता, किती मस्त दिसतात पहा मित्रांनो, असं वाटत आहे लगेच खावा. तर ह्या पहा दोस्तांनो मस्त अशा ह्या आपल्या ह्या ज्या चक्क्या आहेत ना मस्त बुजल्यात. आणि आता आपण जेवायला तर बसणारच आहेत, पण आपण थोडीशी चव पाहू आपण सुरुवातीला नाही का कशी लागते. जेवणानंतर आपण घेणारच आहेत, पण एक खाऊन पाहणार आपण टेस्ट म्हणून. तर मित्रांनो एकदम झकास, आपण पण करू शकतात. फक्त पातोड आहेत ना हे आळूचे पाना थोडी उमून घ्यायची, जेणेकरून खजवू नये म्हणून. तर मित्रांनो अशा प्रकारे आज भाजी खुडेपासून तर हे पातोड बनेपर्यंत आपली ही भाजी तळेपर्यंत चकल्या मस्तपैकी केल्या आपण. आणि आपल्या मित्रांसाठी पण हा व्हिडिओ दाखवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.